श्री राम जय राम जय जय राम तिरुपतीच्या देवळात श्रीनाथ शास्त्री नित्य रोज विष्णू सहस्त्र नामाचं पठण करीत बसत असत शास्त्री भाऊ अत्यंत गरीब होते घरात अठरा विश्व दारिद्र्य नांदत होतं मुलांच्या अंगावरचे कपडे फाटलेले असत शास्त्रीबाऊंची पतिव्रता पत्नी ठिकठिकाणी फाटलेल्या लुगड्याला गाठी मारून नेसायची त्यांची पत्नीही त्यांना एका शब्दानं कधी बोलत नसे पण आपल्या देहावर असलेल्या लुगड्याच्या गाठीकडे ती अतिव दयनीयतेनं पाहत असे त्यावेळी मात्र शास्त्रीबाबांना अत्यंत अपराध्यासारखा होई आजचा दिवस सणाचा दिवाळीचा होता घरातल्या दारिद्र्याच्या दर्शनाला कंटाळून पहाटेपासूनच श्रीनाथ शास्त्री तिरुपतीच्या मूर्तीसमोर बसून विष्णू सहस्र नामाचं एक एक नाम वाचत होते वाचता वाचता हळूहळू त्यांचा कंठ दाटून आला शास्त्रीबाबांच्या मनात विचार आला इतकी वर्ष आपण उपाशी पोटीसुद्धा परमेश्वराच्या नामस्मरणात कधी ना कधी खंड पडू दिला नाही ना, ना कधीही आपलं चित्त विजलित होऊ दिलं पण आज अस्वस्थ का वाटतंय परमेश्वर दयाळू असतो असं म्हणतात मग त्याला आपली परिस्थिती का कळू नये परमेश्वर दयाळू आहे ही फक्त अफवाच असेल असा विचार करत करत शास्त्रीबाचे डोळे भरून आले समोरच्या पोथीवर आसुरूंचे थेंब टप टप पडत होते त्यातला एक आसुरू पोथीतील एका शब्दावर नेमका पडला शास्त्रीबुवानी डोळ्यातील पाण्याच्या पडद्याडून त्या शब्दाकडे निरखून पाहिलं तो शब्द होता दयाघन त्या शब्दाकडे बघून श्रीनाथ शास्त्री उपहासानं हसले जवळच एक कोळशाचा तुकडा पडला होता तो त्यांनी उचलला आणि त्या दयाघन शब्दावर फुली मारून टाकली त्याचवेळी श्रीनाथ शास्त्रींच्या घरी कोणती घटना घडत होती याची त्यांना सूत्रामही कल्पना नव्हती त्या तिने सांजेला श्रीनाथशास्त्रींच्या घरासमोर डोक्यास काठेवाडी पद्धतीची पगडी बांधलेला सतेज चेहऱ्याचा तरुण येऊन उभा राहिला होता त्यानं आपल्यासमेट आठ दहा बैलगाड्या भरभरून सामान आणलं होतं ते सर्व सामान त्यांनी शास्त्रीभवांच्या घरासमोर उतरवलं शास्त्रीभवांच्या पत्नीजवळ त्यांनी एक मखमली कापडाची थैली दिली त्या थैलीत सुवर्णमुद्रा होत्या निघताना त्या तरुणानं शास्त्रीभवांच्या पत्नीजवळ एक निरोप मात्र दिला श्रीनाथ शास्त्री अजून तिरुपतीच्या देवळातच बसले होते अश्रूंनी पुण्यातील पोती भिजत होती इतक्यात त्यांच्या डोळ्यासमोर नव्या कोऱ्या कपड्यातील त्यांची मुलं येऊन उभी राहिलेली त्यांनी पाहिली शास्त्री भावांना खूप आश्चर्य वाटलं आपल्या मुलांनी हे नवे कोरे कपडे कुठून आणले असतील या प्रश्नानं ते साशंक झाले मुलांच्या अंगावर ओरडले काय रे कोणी दिले हे कपडे घरी येऊन पाहतात तर काय घरभर दिवे तेजाळत होते सर्वत्र उद्बत्ती धुपाचा सुवास दरवळत होता एवढे दिवे लावायला तेल आलं कुठून विचार करत असतानाच नवकोरं रेशमी लुगडं नेसली त्यांची पत्नी त्यांच्या स्वागताला आली अंगात खूपच दागिने घातलेले होते शास्त्रीबा तिच्याकडे पाहतच राहिले त्यांनी विस्पारीत नजरेनं तिला विचारलं एवढं सगळं वैभव अचानक आलं कुठून काठे वाढवून बाराबंदी घातलेला एक व्यापारी आला होता त्यानं आपल्या घराचा पत्ता विचारला आणि आपल्याबरोबर आणलेलं हे सगळं सामान तो ठेवून गेला जाताना तुम्हाला एक निरोप मात्र देऊन गेला आहे शास्त्रीभुवानच्या पत्नीनं जे घडलं ते सगळं सांगितलं काय निरोप दिलाय श्रीनाथ शास्त्रीने अत्यंत उत्कंठ त्यानं विचारलं त्यानं निरोप दिलाय की शास्त्रीभुवाना म्हणावं पोथी वाचता वाचता कोळशानं माझ्या कपाळावर त्यांनी जो बुक्का लावलाय तो पुसून टाका पत्नी म्हणाली कुणाला बुक्का लावलाय का तुम्ही क्षणार्धात श्रीनाथ शास्त्री सद्गटित झाले त्यांनी पाटावरची पोथी उचलून घट्ट हृदयाशी धरली हळुवार उघडली आणि पानावरच्या दयाघन या शब्दावर मारलेली कोळशाची फुली त्यांनी अलगद पुसून टाकली एक नम्र निवेदन कुठल्याही धार्मिक कार्यात तसेच उत्सवात आपल्याकडूनही काही सेवा घडावी यासारखे भाग्य नाही आपल्या या, ना या लाडक्या भक्तीसुद्धा डेली चॅनलवर स्नेह असणाऱ्या असंख्य भाग्यवानांना ह्या चॅनलसाठी काही आर्थिक सेवा करायची असेल तर त्यांनी कृपया आम्हाला खालील पे, फोन नंबरवर गुगलपे फोनपे किंवा स्कॅन कोड स्कॅन करून देखील आपली सेवा देऊ शकता धन्यवाद